ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाशिवरात्री हा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला साजरा केला जाणारा एक मोठा सण म्हणून ओळखला जातो, जो भगवान शिवांच्या सर्वोच्च सणापैकी एक सण म्हणून ओळखला जातो. जो शिवभक्त आणि जो शिव आणि माता पार्वतीचा विवाह, शिवाने केलेले तांडव नृत्य आणि सृष्टीच्या संरक्षणाखाली त्यांनी रक्षणाकरिता विषप्राशन केल्याने नीलकंठ आठवण म्हणून साजरा केला जातो. हा दिवस अंधार व अज्ञानावर मात करून आध्यात्मिक जागृती आणि साधण्याचा आत्मशुद्धीचा आणि उपवास जागरण करून या दिवशी आराधना केली जाते. माघ कृष्ण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला येणारी शिवरात्र ही महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. या महाशिवरात्रीला भगवान शिव माता पार्वतीची पूजा केली जाते. आपल्या धर्मग्रंथामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जर महाशिवरात्रीचे हे व्रत मनोभावे केले तर वर्षातील सर्व सोमवार व प्रदोष व्रताचं पुण्यफळ लाभत असतं. एवढं महत्त्व महाशिवरात्रीच्या व्रताला दिलं गेलेलं आहे. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये महाशिवरात्रीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. हा सण अत्यंत फलदायी असून या शिवशक्तीचे पूजन या दिवशी केले जाते. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव व देवी माता पार्वती यांचा विवाह झाल्यामुळे दोघांचीही एकत्रित पूजा केली जाते. तर हा विवाह सोहळा संपन्न झाला होता म्हणून या दिवशी संन्यास जीवन सोडून भगवान शिवांनी वैवाहिक जीवन स्वीकारले होते. म्हणूनच असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या व्यक्तीला जीवनातील सर्व दुःख गरिबी दूर करायची असेल तर आवर्जून सर्व सदस्यांनी भगवान शिवांची विधिवत पूजा करावी, अभिषेक करावा, रुद्र अभिषेक चालू ठेवावा, नामस्मरण चालू ठेवायचं आहे. तर पहा, ज्यांच्या मनामध्ये काही इच्छा असतात त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात तर या दिवशी शिवसंयोग जुळून आलेला आहे. म्हणूनच भगवान शिव माता पार्वतीचा आशीर्वाद लाभणार आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी व्रत करण्याबरोबरच आणि पूजा करण्याबरोबरच काही महत्त्वाचे नियम सांगितले गेलेले आहे. त्याचबरोबर उपाय सुद्धा केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी एक उपाय शेअर करणार आहे. तर उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी रविवारच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केले तरीही चालेल, पण सकाळी मुख्य उंबरवट्यावर ठेवा ही एक वस्तू. चोवीस तासामध्ये तुमच्या सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकर दूर होतील. एका रात्रीत नशीब चमकेल, सात पिढ्याचे दुःख दारिद्र्य गरिबी दूर होईल व सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल.
घराची, पतीची, मुलाची इतकी प्रगती होईल की घरामध्ये पैसा येऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. म्हणून कोणती वस्तू उंबरवट्यावर ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, उपाय आपल्याला कोणत्या वेळी करायचा आहे. तर पहा, सकाळी जेव्हा तुम्ही लवकर उठता तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून थोडं दही टाकायचं आहे किंवा कच्चं दूध टाकायचं आहे किंवा तुम्ही थोडासा उसाचा रस टाकला तरीही चालेल. यामुळे नकारात्मकता दूर होते आणि आपलं मन पवित्र होत असते. कारण पहा, आपण आंघोळ करून जी पूजा करत असतो किंवा माता पार्वती आणि भगवान शिवांचा रुद्र अभिषेक करत असतो तेव्हा जीवनातील सर्व दुःख हे दूर होत असतात, जीवनात आनंद येतो. म्हणूनच पहा, या महाशिवरात्रीला शिवतत्व हे जागृत अवस्थेत आपल्या पृथ्वीतलावर असते. म्हणूनच या दिवशी चार प्रहारामध्ये आपण उपाय करत असतो रात्री बारा वाजेपर्यंत. तर ही सेवा केलेली आहे किंवा हा उपाय जर तुम्ही केला तर प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळते, घरामध्ये सुखसमृद्धी येऊ लागते. तर पहा, तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर घरातील महिला असेल किंवा मुले असेल किंवा घरातील इतर व्यक्ती असेल तर हा उपाय करू शकता. तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपात राहत असते. घरातील सर्व सदस्यांनी हा जर उपाय केला तर. म्हणूनच आपल्याला माहिती आहे की महाशिवरात्रीला जल अभिषेक आपण करत असतो, त्यावेळेमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. तर त्या व्यक्तीच्या जीवनात साडेसाती, दुःख, पितृदोष नावालाही राहत नाही. महाशिवरात्र ही गंगेच्या पाण्या इतकी पवित्र तिथी म्हटली जाते व भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत जे व्यक्ती पूजा करत असतात त्यांच्या जीवनात दुःख, दारिद्र्य नावालाही उरत नाही. घरात माता लक्ष्मी हे अखंड स्वरूपात वास करेल, आपल्या सर्व समस्या हे दूर होतील. म्हणूनच शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असल्यामुळे या दिवशी जी आपण पूजा करत असतो तर त्याचं फळ अनन्यसाधारणपणे आपल्याला मिळत असते. महाशिवरात्रीला माता पार्वती आणि शिव यांची पूजा करत असतो, म्हणून धन ऐश्वर प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूपच प्रभावी असतो. म्हणूनच तुम्हाला आर्थिक समस्या या जर जाणवत असेल किंवा मुलगा तुमचा अभ्यासामध्ये कमकुवत असेल, त्यांचा व्यवसाय चांगला चालावा, यश मिळावं किंवा तुमच्या घरामध्ये जो पैसा आहे तर त्यामध्ये बरकत यावी, घरात अलक्ष्मी जी आहे तर ती निघून घरामध्ये लक्ष्मी वास करावी, घराची भरभराट व्हावी, पतीचा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा पैसा घरामध्ये जर टिकत नसेल, घरामध्ये सतत आजारपण जाणवत असेल, घरामध्ये वाद विवाद कलह असेल यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही किंवा लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. म्हणूनच जी माता लक्ष्मी आहे आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर नाराज राहते, त्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही, पश्चाताप होतो. म्हणूनच हा उपाय जो आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी केल्याने आपल्या घरातील कलह, वाद किंवा घरामध्ये एकोपा राहत नसेल तर घरामध्ये एकोपा राहील, कटकट दूर होईल आणि घरामध्ये अशांत असल्यासारखं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय केल्याने घर प्रसन्न होते आणि वातावरण शुद्ध होऊन घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीचा स्वभावही चांगला होतो आणि घरामध्ये जे वादविवाद आहे ते सुद्धा कमी होत असतात. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही उपवास करत असाल तर उपवास करत असलेल्या व्यक्तीने मुळा किंवा वांग्याची भाजी चुकूनही खाऊ नये, कारण उपवासाला हे दोन पदार्थ चालत नाही. त्याचबरोबर कारण उपवासाला ह्या दोन्ही भाज्या वर्ज्य म्हटल्या गेलेल्या आहेत, म्हणूनच या दिवशी ह्या दोन भाज्या खाऊ नका. त्याचबरोबर जांभूळ हे फळ चतुर्दशी तिथीला आणि अमावस्या तिथीला त्याचबरोबर महाशिवरात्रीला खाल्ले जात नाही, म्हणूनच हे फळ खाऊ नका, कारण हे जे फळ आहे तर झाडाला उलटं येत असते, म्हणून हे फळ महाशिवरात्रीला चुकूनही खाऊ नये. तर आता कोणती वस्तू आपल्याला मुख्य उंबरठ्यावर ठेवायची आहे, ही ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, पैसा घरामध्ये येत असतो आणि अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून या दिवशी भगवान महादेवाची पूजा करायची आहे आणि श्रद्धापूर्वक अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे घरात दुःख असेल, अडचणी असेल तर त्या कमी होतात. तर या दिवशी असं म्हटलं जातं की या दिवशी काही दान केल्याने आपल्याला फळ जे आहे तर ते अधिक पटीने मिळत असते, पितृदोष नाहीसा होतो. म्हणूनच आपल्याला या दिवशी अभिषेक करत असताना आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्याने कुंडलीतील सर्व दोष कमी होतात, आध्यात्मिक शांती व मानसिक शांती आपल्याला लाभत असते. लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती वाढत असते, म्हणूनच जीवनात आनंद प्राप्त होतो. कुटुंबाच्या समृद्धीसाठी आणि सुखशांतीसाठी या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत मंदिरामध्ये जाऊन या दिवशी नारळसुद्धा अर्पण केला जातो. तर या दिवशी घराच्या मुख्य दरवाजापासून तर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये अशी एक वस्तू शिंपडायची आहे. ही वस्तू शिंपडल्याने घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते, तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करते. म्हणून या दिवशी मुख्य उंबरवट्यावर आपल्याला दोन्ही साईडला काय करायचं आहे तर या दिवशी एक शुद्ध तुपाचा दिवा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या इथे आपल्याला दोन दिवे घ्यायचे आहेत. दिवे घेत असताना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मातीची पंथी इथे घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि एक एक लवंग एक एक दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे दोन्ही दिवे जे आहे तर सकाळी जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर लावण्या अगोदर आपल्याला जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. पाणी तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये दोन चम्मच हळद घ्यायची आहे. गंगाजल, त्रुटी, थोडं मीठ टाकून हळद मिसळून घ्यायचं आहे आणि आपल्या मुख्य उंबरवट्यावर आणि मुख्य उंबरवट्यावर आपल्याला लेपन लावायचं आहे. त्यानंतर या दिवशी अकरा पानं आपल्याला घ्यायचे आहेत. अकरा पानं घेतल्यानंतर त्यावर आपल्याला स्वस्तिक हे या जे लेपन केलेलं आहे तर त्या हळदीच्या साहाय्याने यावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे आणि मुख्य उंबरवट्यावर या आंब्याचं तोरण लावायचं आहे. आंब्याच्या तोरण लावत असताना आपल्याला एक एक फूल त्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होते की कुटुंबातील वातावरणामध्ये बदल होतात, घरात आनंद, सुखसमृद्धी प्राप्त होते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुख्य उंबरवट्यावर आपल्याला दोन्ही साईडला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू टाकल्यानंतर त्यावर आपल्याला एका प्लेटवर दिवा ठेवायचा आहे. तर दिवा ठेवत असताना आपल्याला त्याखाली गहू जे आहे तर हे धान्य ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पूजा झाल्यानंतर संध्याकाळी सकाळी हे दिवे लावत असताना आपल्याला काय करायचं आहे, यातील जे गहू आहे तर हे सोमवारी आपल्याला पक्षाला खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडला हे दोन दिवे जे आहे तर ते लावायचे आहे. तर दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. आणि या दिवशी काय काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर काय करायचं आहे, भगवान शिवा पिंडीवर आपल्याला सर्वात प्रथम जे जल आणलेलं आहे तर त्यामध्ये थोडेसे काळे टाकायचे आहे आणि दोन थेंब आपल्याला तूप टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. कारण महाशिवरात्रीला भगवान शिव माता पार्वती यांचा विवाह झाला होता, त्यामुळेच शिवशक्तीचे मिलन रात्र याला म्हटलं जातं. ही रात्र अज्ञान आणि अंधकार दूर करून आत्मज्ञानाचा आणि आत्मिक ज्ञानाचा प्रकाश पसरवणारी म्हटले जाते. म्हणूनच असं म्हटलं जाते की या दिवशी रात्री जागरण केलं जातं. ध्यान आणि शिवलिंगाची पूजा केल्याने व्यक्तीचे कर्म शुद्ध होतात आणि आध्यात्मिक प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतात आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग हा मिळत असतो. म्हणूनच या दिवशी असं म्हटलं जाते की शिवपिंडीवर जे भक्त भक्तिभावाने बेलाचे पान, दूध, जल, पंचामृत किंवा दूध आणि दही एकत्र करून त्यामध्ये साखर टाकून हे अर्पण केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. तर पंधरा फेब्रुवारीला वार रविवार या दिवशी सर्वार्थ सिद्धयोग जुळून आलेला आहे. म्हणून महाशिवरात्रीला आपल्याला शिवलिंगावर सकाळ, संध्याकाळ, दुपार आणि रात्री चार प्रहारामध्ये पूजा करायची आहे. तुम्ही अभिषेक करू शकता, जल अभिषेक किंवा रुद्राभिषेक करू शकता. तर शिवपिंडीवर जेव्हा तुम्ही जे पाणी अर्पण करता तर तांब्याच्या भांड्याने कलशाने अभिषेक करावा, कारण हे अत्यंत फलदायी म्हटलं जातं. दही, तीळ, तांदूळ, रस, उसाचा रस किंवा हानी असेल किंवा मध असेल तर ते अर्पण करू शकता. पंचामृत जेव्हा तुम्ही अभिषेक करत असता त्यासाठी तांब्याचं भांडं हे चुकूनही वापरू नका. तांब्याच्या भांड्यामध्ये हे पदार्थ टाकल्यानंतर विषासमान होत असतात, म्हणून असं विषासमान जे अभिषेक आहे तर ते आपण शिवपिंडीवर चुकूनही करू नये. तांब्याच्या भांड्यात पा आंबट पदार्थ जे आहेत तर ते टाकल्यानंतर ते विषासमान बनत असतात, म्हणून हे पदार्थ टाकून तांब्याच्या भांड्याने अर्पण करू नका. स्टीलची किंवा चांदीची वस्तू वापरली तरीही चालेल. त्यानंतर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जेव्हा बेलपत्र अर्पण करतो तेव्हा पालथं अर्पण करायचं आहे. जो गुळगुळीत भाग आहे तोच अर्पण करायचा आहे. हा तांब्याचा एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये बुडवून शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. बेलपत्र अर्पण करता वेळेस जे मागील देठ आहे तर ते काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अष्टमी, सोमवार, महाशिवरात्रीला चुकूनही बेलपत्र तोडू नका. बेलपत्राची जी फांदी आहे तर तीही तोडू नका, कारण या दिवशी बेलपत्र आणि बेलाची फांदी तोडली जात नाही. जर तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर आपल्याला आदल्या दिवशी, महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजेच शनिवारी आपल्याला हे तोडून ठेवायचं आहे. आणि शिवलिंगावर जे अर्पण केलेलं बेलपत्र आहे तर ते स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून परत तुम्ही अर्पण करू शकता. तर या दिवशी बेलपत्र किती अर्पण करावे तर एक, पाच, अकरा, एकशे आठ या विषम संख्येमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. तुटलेली किंवा किडलेली बेलपत्र अर्पण करू नका. तीन पानाचं किंवा पाच पानाचं बेलपत्र अर्पण करायचं आहे, कारण बेलपत्र हे शिवांना शीतलता देत असते. शिवरात्रीचा उपवास घरातील सर्व मंडळींनी धरायचा आहे. सर्वात पवित्र आणि मोठा दिवस म्हणून ओळखला जातो. तर हा उपवास दिवसभर चोवीस तासासाठी करायचा असतो. म्हणूनच पंधरा फेब्रुवारीला रविवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि म्हणजे सोळा फेब्रुवारीला सोमवारच्या दिवशी हा सकाळी उपवास बारा वाजेपर्यंत आपल्याला सोडायचा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी वरी ज्याला भगर म्हटलं जातं तर तांदूळ किंवा वरीपासून बनवलेले कोणतेही पदार्थ बनवले जात नाही. या दिवशी कोणतेही अंडे, मांस, मांसाहारी पदार्थ खाऊ नये. कांदा, लसूण, गहू, मसूर डाळ, उडदाची डाळ खाऊ नये. हा उपवास फक्त फळ, सफरचंद, केळी, मोसंबी, संत्र, फळे खाऊन हा उपवास केला जातो. तिखट आणि मसालेदार पदार्थ खाल्ले जात नाही. तर या दिवशी साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. यामुळे शरीराला आपल्याला सोडियमची गरज असल्यामुळे या मिठाने भागत असते. महाशिवरात्रीचा उपवास केल्याने सर्व दुःख हे नाहीसे होतात. मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणूनच तुम्हाला जर महाशिवरात्रीचा उपवास जमला नाही तरीही या दिवशी सात्विक अन्नपदार्थ सेवन करायचा आहे. तर या दिवशी काळा रंग जो आहे तर या रंगाची साडी असेल किंवा ड्रेस असेल तर ते घालू नका.
कारण प्रत्येक पूजेमध्ये काळा रंग अशुभ म्हटला जातो. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालायच्या आहेत. अशा पद्धतीने हे जर नियम तुम्ही काटेकोरपणे जर पाळले तर सर्व घरामध्ये याचा प्रभाव जो आहे तर तो पडत असतो आणि घरामध्ये सुखसंपत्ती प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.